सकाळी ब्रेकफास्टला रोज किचनमध्ये एक दोन तास घालून कधीतरी कंटाळा आलेला असतो. असं वाटतं की कधीतरी आपल्याला असं शॉर्टकटमध्ये नाश्ता झाला पाहिजे आणि तोही एकदम स्वादिष्ट, सिंपल आणि सगळ्यांचा आवडीचासुद्धा असेल. तर मग कधीतरी मग आपण असा कधी शॉर्टकट नाश्ता केला पाहिजे. तुम्हीसुद्धा कधीतरी करत असणार नक्कीच. तर ही अशी sevai आहे गव्हाची, सगळ्यांच्या घरात अवेलेबल असते आणि बाजारातसुद्धा एकदम इझिली अवेलेबल होते ती. मी आज म्हणून मी एकदम सिंपल नाश्ता करायचं ठरवलं. तर मग मी या शेवईला अशी तोडून घेतलेली आहे. sevai खूप लांब असते, तर ती अशी आपण अख्खी नाही टाकू शकत, म्हणून मी अशी तिचा चुरा करून घेतलेला आहे हव्या त्या साईजमध्ये. पाहता येते तुम्ही. आता हिला मी चुरा करून बाजूला ठेवून दिला आणि आता त्यामध्ये टाकण्यासाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले. ड्रायफ्रूटमध्ये फक्त मी काजू आणि बदामच घेतलेले आहेत. थोडे त्यांचे साईज छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत सुरीने. आणि नंतर पॅनमध्ये मी घी गरम केला. दोन चमचे घी घातलेला आहे. त्यामध्ये काळी मनुकं चांगली फुलेपर्यंत तळून घेतलेले आहेत. एक मिनिटभरातच तळले गेले ते. आणि थोडेसे तळल्यानंतरच मी हे बदाम आणि काजूचे जे काप करून घेतले होते ते घातले लगेचच. त्यांना तळून झाले, छानपैकी फ्राय करून घ्या त्यांना. त्याने काजू बदामची टेस्ट खूप छान लागते sevai खाताना. त्यानंतर लगेच त्यामध्ये मी sevai घालून घेतली आणि हिलासुद्धा एक ते दोन मिनटं चांगलं फ्राय करून घेतलं आहे. शेवईला आहे ना चांगलं थोडंसं हलकंसं कलर चेंज होईपर्यंत आपण पॅनमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. त्याने शेवईची टेस्ट खूप छान लागते. आता हिला एक दोन मिनिटभर मी छानपैकी भाजून घेतली आहे. आता यामध्ये घालूया. मी माझं गरमच दूध घे होतं, गरम गरमच मी जस्ट तापवलेलं होतं ते दूध घेतलं आहे. तुम्ही नॉर्मल दूध घेतलं तरीही चालतं आहे. दूध चांगलं तापलेलं घ्या, त्याने sevai खूप छान लागते टेस्टला. आता मी इथे चांगलं दोन ते तीन कपभर दूध टाकलं आहे. त्यानंतर लगेचच थोडंसं कन्सिस्टन्सीसाठी मी पाणी टाकलं आहे. पाणी एकदम कमी टाकलं आहे. आता हे माझं पाव लिटरचं ग्लास आहे छोटंसं, तेवढंच मी पाणी टाकलं. पाव लिटर पण नाही म्हणता येणार, त्याच्यापेक्षा पण अर्धं म्हणता येईल. थोडंसंच पाणी ॲड केलं आहे. त्यानंतर मी साखर टाकून दिली आहे. आता आम्हाला इथे घरामध्ये सगळ्यांनाच गोड खूप कमी लागतं, जास्त गोड कोण खात नाही, म्हणून मी साखर एकदम कमी टाकलेली आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही घालू शकता. त्यानंतर थोडेसे मी केसरचे धागे ॲड केले त्याच्यामध्ये साधारण फ्लेवरिंगसाठी. आणि थोडीशी घरामध्ये माझ्याकडे टुटी फ्रुटी अवेलेबल होती म्हणून तीसुद्धा मी याच्यामध्ये ॲड केली. दिसायलासुद्धा छान दिसते ना ती.
तर तीसुद्धा ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायची आपल्याला आणि झाकण लावून एक तीन ते चार मिनटं फक्त शेवईला शिजवून घ्यायची. या शेवईला खूप जास्तच असा वेळ लागत नाही, म्हणूनच ही sevai झटपट असते, नाश्त्याला अगदी सोपी बनते आणि सगळ्यांना आवडीचा सुद्धा हा पदार्थ असतो. आणि sevai म्हटली तर मला चहा हा लागतोच सकाळच्या नाश्त्यासाठी. कोणताही गोड पदार्थ म्हणा किंवा कांदेपोहे असे म्हटलं की मला सोबत चहा लागतोच. मी सोबत चहासुद्धा केला होता. त्याने नाश्त्याची चव अजून डबल होऊन जाते चहा जर सोबत असेल तर. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडत असेल, मला कमेंट करून सांगा कोणाकोणाला नाश्त्यासोबत चहा आवडतो. माझ्या मिस्टरांना शक्यतो चहा आवडत नाही, असा जर काही नाश्ता केला तर ते चहा शक्यतो नाहीच घेत, पण आम्हाला जरूर लागतो. तर अशी ही माझी झटपट आणि क्विक आणि एकदम सोपी रेसिपी सगळ्यांना आवडते, सगळ्यांच्याच फेवरेट असते ही. अशी झटपट झालेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. अगदी पाच ते दहा मिनिटात म्हणून तयार होते. आता व्हिडिओसाठी मला पंधरा ते वीस मिनिटं गेले, तो भाग वेगळा आहे, पण अगदी क्विक म्हणून जाते. कशी वाटली रेसिपी एक कमेंट नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया, बाय.